नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. आषाढी निमित्त पंढरीत भक्तीचा सोहळा, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठुरायाची महापूजा. तर बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड तालुक्यातील मेरत दाम्पत्याला मिळाला पूजेचा मान. शेतकरी कर्जमुक्तीसाठी काम करण्याची शक्ती दे, मुख्यमंत्र्यांचं पंढरपुरात विठुरायाला साकडं. कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांचा फैसला होणार 21 जुलैला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून घरचा रस्ता दाखवला जाण्याची शक्यता. सांगली महापालिकेची अब्रू टांगली वेशीला. सत्ताधारी गटनेत्यांनीच प्रशासन सुपारी घेऊन अतिक्रमण काढत असल्याचा केला महासभेत पर्दाफाश. आणि राज्यातील शेतकऱ्यांचे थकीत कर्जाचे अवलोकन करण्यासाठी 4000 लेखापरीक्षकांची नेमणूक करणार, सहकार मंत्री सुभाष देशमुख यांची माहिती.